पेणमध्ये आपत्ती व्यवस्थापन जनजागृती, पथनाट्यातून नागरिकांना सुरक्षेचे आवाहन. पेण येथे आपली सुरक्षा आपली जबाबदारी हे ब्रीदवाक्य घेऊन आपत्ती व्यवस्थापनाबाबत जनजागृतीपर पथनाट्याचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी केलेल्या आवाहनानुसार तहसील कार्यालय आणि नगरपालिका यांच्या माध्यमातून शहरातील ठिकठिकाणी नागरिकांना आपत्तीबाबत जनजागृती व्हावी यासाठी या पथनाट्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महसूल विभागाचे पेण मंडळ अधिकारी सुरेंद्र ठाकूर, नगर रचनाकार विनायक बनसोडे, अभिजित गुरव, उमंग कदम तसेच पालिका कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.